माझी ही अ, जमीन अतिशय मुरमाड अशी जमीन आहे. माझ्या वडिलांपासून आम्ही शेती करतो, परंतु पूर्वी मी द्राक्ष शेती करत होतो आणि नंतर अ, या जमिनीची पोत पाहता आणि या परिसरातलं हवामान पाहता डाळिंब शेती करावी असं माझ्या मनात आलं. त्यानंतर मी डाळिंब शेतीकडे वळालो आणि गेल्या चार वर्षापासून मी ही डाळिंब शेती करतोय. या मुरमाड जमिनीमध्ये साधारण अ, तेरा बाय नऊ या अंतरावर मी या डाळिंबाची लागवड केलेली आहे. दोन एकरमध्ये साधारण अ, आठशे झाडं माझे अ, या दोन एकरमध्ये बसलेले आहे. माननीय डाळिंबरत्न बी टी गोरे सरांचा व्हिडिओ पाहण्यात आला. त्या व्हिडिओमध्ये Avena Nutrimix म्हणून या micronutrient बद्दल मला माहिती मिळाली. प्रणाम ॲग्रोचे जे शेवाळे साहेब आहे त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी मला Avena न्यूट्रीमिक्सबद्दल माहिती दिली आणि मी ते घेऊन आलो. अतिशय चांगला असा रिझल्ट या Avena न्यूट्रीमिक्समुळे मला मिळालेला आहे. जे काही सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भासत होती ती कुठलीही कमतरता माझ्या या बागेमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भासली नाही. सगळे अ, कमतरता ती भरून आली. अ, निर्यातक्षम अशी अ, डाळिंब बाग मी अ, गेल्या वर्षी कमवली. पूर्वी मी इतर micronutrient वापरायचो की जे की अ, मला साधारण पाचशे ते सातशे रुपये किलोनी मिळायचे, अतिशय महाग पडायचे. परंतु गेल्या वर्षी मी Avena Nutrimix वापरायला सुरुवात केली आणि त्या Avena Nutrimix अतिशय स्वस्त असं अ, न्यूट्रीमिक्स आहे असं मला समजलं आणि झाडही अ, संपूर्ण ते मायक्रोन्यूट्रन्स उचलतं असा माझा हा गेल्या वर्षीचा अनुभव आहे. कारण की गेल्या वर्षी माझी बाग इतर अ, शेतकऱ्यांच्या तुलनेत अतिशय चांगली ग्रोथ, चांगला म- माल मी अ, गेल्या वर्षी घेतला. मालाचं माझं हे गेल्या वर्षी दुसरं वर्ष होतं. दोनशे चाळीस क्विंटल माल मी या आठशे झाडामध्ये मिळवला आणि मालाचा दर्जा अ, अतिशय उत्तम होता. जवळपास जागेवर मी एकशे ऐंशी रुपये किलोने तो बा माल विकला. अ, या परिसरात सर्व सर्वात जास्त असा दर मला या डाळिंबाचा मिळाला. गेल्या वर्षी एका झाडाला साधारण शंभर ते सव्वाशे फळं माझी शंभर ते सव्वाशे फळं माझ्या झाडाला होती. त्यात अ, वरची फळं म्हणजे साधारण अ, साडेतीनशे ते चारशे ग्रॅमची फळं साधारण अ, पन्नास ते साठ फळं ती होती. खालची फळं थोडी कमी होती, परंतु सरासरी साधारण दुसऱ्या वर्षी या अ, एका झाडापासून बत्तीस ते चौतीस किलो माल मला मिळालेला आहे. जागेवरती एकशे पंच्याऐंशी रुपये किलोने मी ते विकले. गेल्या वर्षी मला या साधारण आठशे साडेआठशे झाडांमध्ये जवळपास तीस लाख रुपये या डाळिंब बागेतनं उत्पन्न मिळालं. झाडावरती तीस ते पस्तीस किलो माल असताना मला असं वाटलं की झाड आता हे मोडलं जाईल, वाकलं जाईल, परंतु झाड इतकं सशक्त होतं, त्याचा बुंदा, त्याच्या फांद्या इतक्या सशक्त होत्या, त्या कुठल्याही वाकल्या नाही किंवा मोडल्या नाही. अतिशय मजबूतीनं त्यांनी तो माल सांभाळला आणि पानाची ग्रोथही फार रुंद हिरवीगार असं पान होतं. आजही तुम्ही पाहाल की अतिशय रुंद असं पान आहे. पानगळ केलेलं असताना सुद्धा आज थोडेफार पाने दिसत आहे. त्यात मी Avena Nutrimix दिल्यामुळे निश्चितच त्या झाडाला ते संतुलित योग्य प्रमाणात ते न्यूट्रीमिक्स मिळालं आणि ते झाडाने उचललं. कुठलाही कमतरता त्या पानामध्ये मला दिसून आली नाही. सशक्त असं झाड तयार झालं. त्याच्यामुळं जे डाळिंब तयार झालं ते निर्यातक्षम असं डाळिंब तयार झालं. डाळिंबाला चकाकी फार छान होती आणि वजनही जवळपास ऐंशी टक्के माल हा माझा साडेतीनशे ते चारशे ग्रॅमचा होता. त्याच्यामुळं सगळा जवळपास ऐंशी टक्के माल हा माझा निर्यातक्षम बनला. हा Avena न्यूट्रीमिक्सचा सर्वात सर्वात मोठा फायदा मी सांगेन. डाळिंब पिकामध्ये सर्वात भेडसावणारी अडचण म्हणजे गळ होणे. सेटिंग होत असताना जास्तीत जास्त गळ ही होत असते, परंतु जर आपण व्यवस्थित संतुलित अन्नद्रव्य दिलं, जे जे की मी न्यूट्र Avena न्यूट्रीमिक्समधून दिलेलं आहे, त्याच्यामुळं झाडाला संतुलित असं अन्नद्रव्य मिळतं, झाड सशक्त होतं आणि कुठल्याही रोगाला बळी पडत नाही. त्याच्यामुळं जी सेटिंग होत असताना कूज होऊन गळ होण्याची जी शक्यता असते ती माझ्याकडे कुठलीच जाणवली नाही. अजिबात शेवटपर्यंत कुठलीही गळ झालेली नाही. उलट मला थिनिंग करावी लागली. सगळं सगळ्या प्रत्येक मादी कळीची सेटिंग झाल्यामुळं मला थिनिंग करावी लागली. थिनिंग केल्यानंतर मी सगळे युनिफॉर्म असा माल पकडला. सुरुवातीला शेती करत असताना अतिशय खर्चिक अशी शेती मी करत होतो. नुसत्या मायक्रोन्युट्रिएंट्स हजारो रुपये माझे खर्च व्हायचे, परंतु ज्यावेळेस मला अविनाबद्दल माहिती मिळाली, अतिशय कमी खर्चामध्ये Avena तयार होतं असं माझ्या लक्षात आलेलं आहे. संपूर्ण आठशे झाडांना पाच हजारामध्ये संपूर्ण वर्षभराचा मायक्रोन्युट्रिएंट्स मी देऊ शकतो. म्हणजे जवळपास माझी नुसत्या मायक्रोन्युट्रिएंटसाठी अन्नद्रव्यासाठी जवळपास पंचवीस ते तीस हजाराची बचत या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळं निश्चितच माझा त्यातही फायदा झालेला आहे. कमी खर्चामध्ये जर शेती करायची असेल तर निश्चित Avena न्यूट्रीमिक्सचा वापर जर केला तर निश्चित कमी खर्चामध्ये ही आपण चांगलं दर्जेदार उत्पन्न मिळवू शकतो.